नमस्कार मित्रांनो, मराठवाडा बैल बाजार या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. मित्रांनो, आपण या चॅनलचं नाव जे आहे ते कृषी माहिती हे पहिलं नाव आहे, तर आपण नवीन नाव जे आहे ते मराठवाडा बैल बाजार ह्या चॅनलचं नाव नवीन ठेवलेलं आहे. तर चॅनलचं नाव कसं वाटलं तुम्हाला हे कमेंट करून नक्कीच सांगा. आणि मित्रांनो, आज आहे वार शनिवार, आज दिनांक 30 नोव्हेंबर 2024 रोजी आज अशा प्रकारचा गंगाखेड बैल बाजार भरलेला आहे, बघून घ्या. कारण मागचा बाजार जो आहे तो इलेक्शनचा निकाल असल्यामुळे बाजार भरला नव्हता, त्यामुळे या बाजार हा फुल बैल आहेत बाजारामध्ये, बघून घ्या. अशा दोन्ही साईडला सारखे बैल आहेत, फुल बाजार भरलेला आहे. भरपूर मोठ्या प्रमाणात बैलजोड्या हे बाजारात आलेले आहेत. तर मित्रांनो, जे बैलांचे चालू बाजारभाव आहेत ते आपण बघणार आहोत. हे बघण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र आपल्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी आता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर चला मग मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करू. राम राम.
राम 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 राम, बोला ना.
नाव सांगा तुमचं.
बळीराम बालासाहेब कचवे.
कचवे. बरं, आज किती बैल आणलेत?
आज 17-18 आणले.
17-18 बैल आणले का?
हो, 18 बैल आणले.
बरं बरं. ह्या बैलाच काय सांगेल किंमत?
यायचे 85.
85. कामाला ह्याला कसं आहे?
सगळी गॅरंटी द्यायची.
फुल गॅरंटी.
हा हा.
ह्या जोडाची 1.25 लाख.
यायचे नाही का 1.25 लाख.
दाती?
दाती आलेत नेमके.
दाती आलेले आहेत. बरं, किमतीला कमी जास्त होतील ना?
हा हा, बैठकीला आले होते.
बरं बरं, सौद्याला होतील कमी जास्त. समोरच्या जोड
यायचे 21.
21 सांगायले.
हो, आलेत आलेत आलेत, हे आलेत.
दाती आलेत का हे? बरं बरं, सांगा 21 सांगायले, कमी जास्त होतील का किमतीत?
21 सांगा. होते होते होते.
बरं बरं. ह्या जोडाची
हे दोन दोन दात गोरे.
दोन दोन दात गोरे आहेत. बरं बरं.
हा,
ह्याची काय सांगायले?
यायचे 31.
31 सांगायले तर.
हा, कामाला गेमाला सगळी गॅरंटी लावून भेटते तुम्हाला.
बरं, कामाला कसं आहे? बरं, मारण्याची गॅरंटी 100 रुपया.
100 रुपये, 100 रुपये.
मारला काय झालं वापस घेणार का?
सगळे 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 वापस घेऊ.
मित्रांनो बघून याचे फुल गॅरंटीचे बैल आहेत पूर्ण. ह्या जोडाची
त्याचे 95.
95 सांगायले का?
95 सांगाय. चार चार दात आहे.
बरं, दाताला चार चार दात.
चार चार.
कामाला कसं आहे जोडी?
कामाला गेमाला सगळे लावून दादा, फुल गॅरंटी.
बरं बरं, पूर्ण लावून देणार.
गरीबच पुन्हा.
बरं बरं, मित्रांनो बघून घ्या, यांच्यावर ही दावण आहे. हे कुठले आहेत?
हे आपले खिलार
बरं, खिल्लारची काय सांगायले?
खिलारचे 90.
90,000 सांगायले. दाती आले आले असतील.
दाती आले, दाती आले.
बरं बरं, मित्रांनो बघून खिल्लार जोडे सारखा. हे कुठला आपल्यालाच काही?
हे आपलाच सगळे.
बरं बरं, ह्याचं काय सांगायचं जोडीची?
यायचे 75 सांगायचे.
75 सांगायले. दाती आलेले असतील.
आले आले.
बरं, मारण्याची गॅरंटी कायची?
मारण्याची गिरण्याची सगळी गॅरंटी, कामाला गॅरंटी सगळी.
कामाला कसे आहेत? बरं बरं. हे
उबाटे हाना ते बाटे हाना. हे भोयटे अवताला लावले.
भोयटे आता लावले आहेत. ह्याची काय सांगायची किंमत?
याचे 55,000 सांगायचे.
हा, 55 सांगायला. दाताला किती ते?
दाताला दोन दोन दात आहे.
दोन दोन दात झालेले इथं.
हा
बरं बरं, झाले का आपली इथपर्यंत का जाऊन?
हो.
बरं, मोबाईल नंबर सांगा तुमचा एकदा.
नंबर 70 66 77 66 06.
हां, 70 66 77 66 06. बरोबर नंबर?
हो.
ठीक आहे. प्रत्येक वारी असते ना आपली दावण?
हा हा, हर वारी असते.
बरं बरं. गंगाखेड का दुसरीकडे असते कोणीकडे?
गाखेड हळी कुठे कोणचा बाजार असतो.
बरं बरं, ठीक आहे, चालेल चालेल. मित्रांनो बघूया मागून पुढून बैल
मागून घ्या, दाखवा मागून सगळे. हा,
बघून घ्या मित्रांनो, मागून पुढून बैल व्यवस्थित एकदम.
वरून टाकू द्या, वरी पहिले ह्याला.
हो हो बरं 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 ठीक आहे.
तुमची चॅनल आमच्या याच्यावर येते.